नमस्कार, मी सुजाता शेकडे, आपणा सर्वांचं लय भारीमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत पारनेर मतदारसंघातील लोकप्रिय आमदार निलेश ज्ञानदेव लंके यांविषयी. 10 मार्च 1980 साली पारनेर तालुक्यातील एका सामान्य कुटुंबात जन्मलेले निलेश लंके आजही सामान्यांमध्ये लोकप्रिय आहेत. अर्थात ही लोकप्रियता वारसा हक्काने मिळवलेली नसून ती त्यांनी कमावली आहे. पारनेर तालुक्यात अगदी सुरुवातीला चहाचे एक साधं हॉटेल त्यांनी सुरू केलं. सुरुवातीला ते फार काही चाललं नाही, पण त्यानंतर लोकसंपर्क वाढल्याने लंके ग्रामपंचायतीला उभे राहिले आणि विशेष म्हणजे त्यांचं पॅनल या निवडणुकीत निवडूनही आलं आणि निलेश लंके सरपंच झाले. त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. त्यानंतर त्यांनी निलेश लंके प्रतिष्ठान सुरू केलं. त्या माध्यमातून ठिकठिकाणी सामाजिक कार्याला सुरुवातही केली. अगदी तळागाळातील जनसामान्यांपर्यंत ते पोहोचले. कोरोना काळात त्यांनी केलेली लोकांना मदत खूपच महत्त्वाची ठरली. कोरोना काळात ते उदयाला आले असं म्हणणं वावगं ठरणार नाही. त्यांची हीच वाढती लोकप्रियता पाहून 2019ला शरद पवारांनी लंके यांना उमेदवारी दिली आणि अर्थात पवारांचा निर्णय योग्य ठरला. लंके पारनेर मतदारसंघाचे आमदार झाले. पण आता मात्र 2024च्या या निवडणुकीच्या रणधुमाळीत जो तो तिकिटासाठी पक्षश्रेष्ठींकडे धावा करत असताना लंके देखील शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेले. अर्थात नंतर आपण चुकलो की काय याची जाणीव त्यांना झाली. शरद पवारांमुळे आपण आमदार झालो असलो तरी अजित पवारांनीही आपल्याला पाठबळ दिलेलं आहे अशा संभ्रमावस्थेत ते अडकलेले. पण आपण निवडून आलो ते जनसामान्यांमुळे. त्यांनी पवारांच्या गटाला मत दिलेलं मला नाही असा विचार करूनच त्यांनी पुन्हा शरद पवारांकडे येण्याचा निर्णय घेतला. नक्कीच हा निर्णय ajitpawar गटासाठी फार तोट्याचा ठरण्याची शक्यता आहे. पण निलेश लंके लोकप्रिय असले तरी पुढे विखे पाटलांचं साम्राज्य असताना ही टक्कर फार अटीतटीची ठरणार आहे. राधाकृष्ण पाटलांना धक्का देणं निलेश लंकेंना शक्य आहे का? प्रवरानगर हे शक्तिपीठ असलेले राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्रिमंडळातील अगदी ताकदीचे मंत्री आहेत. 2019च्या निवडणुकीत संग्राम जगताप यांना 2,81,474 मतांनी हरवत त्यांचा गट राखला खरा, पण तरीही कमी जनसंपर्क आणि त्यांच्या वर्तवणुकीमुळे बऱ्याचदा त्यांच्याविषयी तक्रार होताना दिसते. मागे सुजय विखे पाटील यांनी इंग्रजी बोलता न येण्यावरून जेव्हा निलेश लंकेची टिंगल केली होती त्याची बरीच चर्चाही झाली. कार्यकर्त्यांकडून विखे पाटलांविषयी नाराजीचा सूर दिसून आला, पण त्याला प्रत्युत्तर देत इंग्लिश बोलण्यापेक्षा संसदेत सामान्यांचे कोण किती प्रश्न मांडू शकतो हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. विकासाच्या मुद्द्यावर मला निवडणूक लढायची आहे, कोणावर व्यक्तिगत टीका टिप्पणी करून नाही. विखे पाटलांना पैशांची मस्ती आहे असेही लंके तेव्हा म्हणाले होते. 2024मध्ये अहमदनगर मतदारसंघाची निलेश लंकेंविरुद्ध सुजय विखे पाटील ही लढत जितकी अटीतटीची असणार आहे तितकीच रंजकही ठरणार आहे.
नगर लोकसभा मतदारसंघाचे 6 विधानसभा मतदारसंघ पडतात, ज्यामध्ये शेगावमध्ये मोनिका राजळे या भाजपच्या आमदार आहेत, राहुरीमध्ये तनपुरे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट यांचे आमदार आहेत, अहमदनगर संग्राम जगताप ajitpawar गट, पारनेरमध्ये nileshlanke Sharad Pawar गटाचे आमदार, श्रीगोंदामध्ये बबनराव पाचपुते भाजपकडून आणि कर्जतमध्ये रोहित पवार Sharad Pawar गटाचे आमदार आहेत. एकूणच चित्र पाहता महायुतीच्या 3 जागा तर महाविकास आघाडीच्या 3 जागा आहेत आणि एकूण सगळं बघता निलेश लंकेंचीच हवा या भागात तुम्हाला पाहायला मिळेल. अजित पवारांनी मागे निलेश आमचा पारनेरमध्ये जरी लोकप्रिय असला तरी त्यांनी लोकसभेचा विचार करू नये असं वक्तव्य केलेलं, पण लंके पवारांसोबत आल्याने आता अजित पवारांचीच कोंडी झालेली दिसून येते. तर असे हे nileshlanke जनसामान्यांतील नेता, ज्याला कुठल्याच PR टीमची वा सोशल मीडियाची गरज नाहीये प्रसिद्धीसाठी, त्यांच्याविषयी बोलताना लोक आवर्जून म्हणतात की हाक मारेन तिथे उभा राहणारा माणूस म्हणजे nileshlanke. सध्या अनेक राजकीय भूकंप होत असताना निलेश लंकेंचं पुन्हा शरद पवारांकडे येणं अनेक कार्यकर्त्यांना विचार करायला लावणार हे नक्की. nileshlanke फॅक्टर सुजय विखेंना किती भारी पडणार हे आता बघणं सर्वांसाठीच महत्त्वाचं असणार आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.